alibag शहरातल्या डम्पिंग ग्राउंडवर कचरा टाकण्यास वन विभागानं बंदी घातली आहे. ही जागेत कांदळवन असल्याचा दावा वन विभागानं केला असून या जागेत कचरा टाकण्यासाठी वन विभागानं बंदी घातली आहे. अचानक आलेल्या बंदीमुळे कचरा कुठे टाकायचा असा प्रश्न alibag शहरासह आसपासच्या ग्रामपंचायतींसमोर निर्माण झालाय. alibag रेवदंडा मार्गावरील शहराच्या प्रवेशद्वारासमोर डम्पिंग ग्राउंड आहे. या कचरा भूमीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कचरा टाकला जातो. alibag शहरासह चेंढरे, वरसोली आणि वेशवी या ग्रामपंचायतीमधील कचरा याच डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातो. येथे नंतर या कचऱ्याचं व्यवस्थापन जातं. मात्र सोमवारी सकाळी वनविभागानं या जागेत कचरा टाकण्यास मनाई केली. त्यामुळे सर्वांचीच अडचण झाली आहे. कांदळवन विभागीय वन अधिकारी यांच्याकडून ही कारवाई सुरू केली आहे. त्याचा परिणाम शहरातील कचऱ्याचे ट्रक, टेम्पो दिवसभर उभे होते. दर दिवशी सुमारे बारा टनांहून अधिक कचऱ्याची विल्हेवाट या भूमीत लावली जाते. मात्र वनविभागाच्या या कारवाईनं कचरा कुठे टाकायचा असा प्रश्न नगरपालिकेसमोर निर्माण झालाय. दरम्यान शहरातील कचरा ज्या भूमीत टाकला जातो तेथील काही भाग कांदळवनामध्ये येतो. त्यामुळे कचरा टाकू नये अशी सूचना नगरपालिकेला दिली असून हद्द कायम करण्याची कार्यवाही सुरू केली आहे, अशी प्रतिक्रिया कांदळ वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी कुलदीप पाटकर यांनी दिली आहे. तर शहरातील कचरा ज्या ठिकाणी टाकला जातो त्यातील काही जागा कांदळवन विभागाची असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे कचरा टाकण्यास मनाई करण्यात आली आहे. मात्र त्यावर योग्य मार्ग काढून कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम केलं जाईल अशी माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सागर साळुंखे यांनी दिली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.